प्रस्तावापासून ते अनुमोदनापर्यंत भाजपनं विविध जातींच्या आमदारांना तिथं संधी दिली आणि एक प्रकारचं सोशल इंजिनिअरिंग केलं.
या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है.
विधिमंडळ गटनेता निवडीनंतर फडणवीसांनी पुन्हा एकदा हा नारा दिला.
एक है तो सेफ है.
खरं तर vidhansabha निवडणुकीत भाजपनं ही घोषणा दिली होती. काँग्रेसच्या जातनिहाय जनगणनेच्या भूमिकेला काउंटर करण्यासाठी भाजपनं हा नारा दिला होता. भाजपच्या विधिमंडळ गटनेता निवडीतही त्याचं प्रत्युत्तर आलं. बुधवारी मुंबईत निवडून आलेल्या आमदारांनी devendra fadnaviसांची गटनेतेपदी निवड केली.
संपूर्ण समर्थन करतो.
माननीय devendra fadnavis साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
देवेंद्र भाऊ फडणवीस यांना माझ्या वतीने, आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देतो.
नेता निवडीच्या प्रक्रियेत भाजपनं पक्षातील सर्व जातीच्या आमदारांना सामावून घेत सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केल्याचं पाहायला मिळालं. चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी devendra fadnaviसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
अरे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
चंद्रकांत पाटील हे मराठा तर सुधीर मुनगंटीवार हे कोमटी समाजातून येतात. या प्रस्तावाला समाजातील विविध घटकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 8 आमदारांनी अनुमोदन दिलं. गोपीचंद पडळकर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात तर संजय सावकारे हे अनुसूचित जातीतून येतात. योगेश सागर गुजराती, संभाजी पाटील मराठा, मेघना बोर्डीकर मराठा, अशोक उईके आदिवासी, आशिष शेलार मराठा, पंकजा मुंडे ओबीसी समाजातून येतात.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्याचे गावगाड्याचे रक्षण करते, बहुजनांचे उद्धारक, गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय devendra fadnavis साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
भाजपवर ठराविक जातींचा पडघा असल्याची टीका नेहमीच काँग्रेसकडून केली जाते. पण फडणवीसांची गटनेतेपदी निवड करताना भाजपनं सर्व समाज घटकांचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे भाजपनं काँग्रेसच्या टीकेला चोख प्रत्युत्तर दिलंय. विधिमंडळ गटनेता निवडीत भाजपनं जे सोशल इंजिनिअरिंग केलं ते पाहता मंत्रिमंडळातही त्याचं प्रतिबिंब उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news 18 Lokmat.